सोन्याची गुलाबदानी, बाबुराव अर्नाळकर. प्रकरण 4. राणोजीचा खून झाल्याचे समजताच मल्हाररावांनी मुंबईस रामरावांना तार केल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळीच ते आपल्या मोटारीतून फुलवाडीला रवाना झाले. इनामदारांच्या वाड्याच्या देवडीजवळ त्यांची मोटार थांबली तेव्हा तेथे बरेच रिकामटेकडे लोक जमलेले होते. त्यांच्या गर्दीतून वाट काढून ते आत गेले. ते आलेले पाहून मल्हाररावांना फार समाधान झाले. लगेच त्यांनी रात्रीचा सारा वृत्तांत रामरावांच्या कानावर घातला. गुलाबदाणी चोरीस गेली काय? रामरावांनी विचारले. नाही. ठीक. खून कोणाचा झाला? माझा नोकर राणोजी याचा. मल्हारराव म्हणाले, माझी समजूत आहे की खून करणारे लोक चोरीच्या उद्देशानेच आलेले असावे. ते तीन असावे. ते मोटारीतून फुलवाडीला आले असावे. वाड्याच्या आवारातल्या एका लाकडी फाटकावरून उडी मारून त्यांनी आत प्रवेश करून घेतला असला पाहिजे. आवारातल्या गवतात मी काटेरी तारेची भेंडोळी घालून ठेवलेली आहेत. त्यात मनुष्य अडकला की ओरडा झाल्यावाचून तो बाहेर निघणं शक्यच नाही. या तारा चुकवून चोरटे वाड्याच्या तटाजवळ येऊ शकले एवढ्यावरून सिद्ध होते की त्यांना किंवा त्यांच्या म्होरक्याला इथली सर्व बित्तंबातमी ठाऊक असली पाहिजे. त्यांच्यापाशी वाड्याच्या एखाद्या दरवाजाला बाहेरून लावलेल्या कुलपाची किल्ली असली पाहिजे. त्याशिवाय त्यांचा आत प्रवेश होणे शक्यच नाही. चोरी झाल्याचं व खून पडल्याचं तुम्हाला कसं समजलं? पिस्तुलाच्या आवाजानं मी जागा झालो व माझं पिस्तूल घेऊन मी लागलीच खाली धावलो. जिन्याजवळच राणोजी मरून पडलेला मला दिसला. मला दुसरा नोकर जानोजी हा जवळच बेशुद्ध होऊन पडला होता. त्याच्याजवळच रक्तानं माखलेला लोखंडी दांडा व माझी सोन्याची गुलाबदानी पडलेली होती. जानोजी लवकरच शुद्धीवर आला. आपली हकीकत नंतर त्यानं मला सांगितली. मिशा काढलेला एका तरुण मनुष्याबरोबर त्याची झटापट झाली. आवाज झालेला ऐकून तो पिस्तूल घेऊन व दिवा पेटवून जिन्याकडे धावला होता. त्याला राणोजीचं प्रेत दिसलं व जवळच उभा असलेला तरुण गुन्हेगार दिसला. त्याच्या अंगावर जानोजीनं पिस्तूल झाडलं, पण नेमकं चुकल्यामुळे गुन्हेगाराला फरारी होता आलं. गुन्हेगाराच्या काही खाणाखुणा सापडल्या आहेत का? गुलाबदाणीवर व लोखंडी दांड्यावर त्याच्या बोटांचे ठसे उमटलेले आहेत. दुसरं काही चोरीस गेलेलं आहे काय? नाही. गुन्हेगाराच्या दुसऱ्या काही खाणाखुणा आहेत का? अप्रत्यक्ष पुरावा आहे, मात्र त्यावरून गुन्हेगार कोण याचा पत्ता लावता येईल. मल्हाररावांचे बोलणे पुरे होण्यापूर्वीच फुलवाडीला गुन्ह्याच्या शोधासाठी आलेले इन्स्पेक्टर आनंदराव हे रामरावांच्या आगमनाची बातमी समजल्यामुळे त्यांना भेटण्यासाठी तेथे आले. त्यांना पाहताच रामरावांनी विचारले, कसं काय, काही ताजी बातमी? इनामदार साहेबांचा टेलिफोन आल्याबरोबर मी मुंबईहून इकडे आलो. इनामदार साहेबांचा टेलिफोन आल्याबरोबर मी मुंबईहून इकडे आलो. वाटेत आम्ही चहापानासाठी एका खेड्यातल्या चौकीवर थांबलो होतो. तेथल्या हवालदाराकडून आम्हाला समजलं की पहाटेच्या सुमारास बंद असलेली एक मोटार वेगाने मुंबईकडे गेली. ड्रायव्हर एकटाच पुढे बसलेला होता. मागच्या बाजूला एक पुरुष व एक स्त्री अशी बसलेली होती. बहुधा त्यांनीच हा खून केलेला असावा असा माझा तर्क आहे. गुलाबदाणीवर उमटलेल्या ठशांचे आम्ही फोटो घेतलेले आहेत. इथं आल्यानंतर जी माहिती मिळाली तिच्या आधारानं आम्ही गुन्हेगार इसमाला लवकरच गिरफ्तार करू असा आम्हाला भरवसा वाटतो. कारण इथल्या सर्व लोकांचा संशय एकाच व्यक्तीवर आहे. ती कोणती व्यक्ती? रामरावांनी विचारले. माझा संशय मल्हारराव अडखळत म्हणाले, माझ्या मुलावरच आहे. काय? प्रत्यक्ष मुलावर खुनाचा आरोप? रामरावांनी आश्चर्याने विचारले. होय, मल्हारराव ठासून म्हणाले. माझा मुलगा बदमाश आहे. तो चोर आहे, खुनी आहे. ज्या दांड्यानं त्यानं म्हाताऱ्या राणोजीचा खून केला त्यावरील बोटांचे ठसे त्याच्याच हाताचे असले पाहिजेत. त्यानंच जानोजीबरोबर झटापट केली. इनामदार, माफ करा, मला या गोष्टी अगदी अशक्य कोटीतल्या वाटतात. रामराव म्हणाले. हा आरोप फारच भयंकर स्वरूपाचा आहे. भयंकर असला तरी तो खरा आहे. माझ्या मालमत्तेशी माझ्या मुलाचा काही संबंध नाही असं मी जाहीर केलं आहे, हे आपल्या लक्षात असेलच. मल्हारराव म्हणाले. ही गोष्ट रामरावांच्या कानी आलेली होती. पण ऐकल्यापासून त्यांना दुर्दैवी रघुनाथाबद्दलच अधिक सहानुभूती वाटत होती. रघुनाथानं स्वतःच्या नावाला व घराण्याच्या अब्रूला काळोखी आणली. 2 वर्षापूर्वी त्यानं एका भिकाऱ्याच्या पोरीशी माझ्या परवानगीशिवाय लग्न केलं हे मला समजलं तेव्हा मी त्याला घरातून घालवून दिलं. त्या दिवसापासून मी त्याला एक कपर्दिकाही दिली नाही. तुम्हाला माहीतच असेल की माझी सर्व संपत्ती स्वकष्टार्जित आहे. स्वसंपादित संपत्तीवर मुलाचा यत्किंचितही हक्क नसतो असं आमचे आप्पासाहेब वकील मला सांगत होते. पण या दिवाणी कायद्याच्या प्रश्नाशी या फौजदारी गुन्ह्याचा कसा संबंध पोचतो? रामरावांनी जरा त्रासून विचारले. मी घरातून घालवून दिल्या दिवसापासून त्याची माझी भेट झाली नव्हती. काल रात्री 10च्या सुमारास घराच्या मागच्या दरवाजाजवळ त्याचा आवाज ऐकल्यासारखं वाटलं म्हणून मी माडीवरून खाली कोण आहे ते पाहिलं. तोच राणोजीबरोबर बोलत असल्याचं मला आढळून आलं. माझी भेट घेण्यासाठी तो मुंबईहून आला होता व आपल्याला घरात घेण्याविषयी तो राणोजीला विनवीत होता. बिचाऱ्या म्हाताऱ्या नोकराच्या मनात दया उत्पन्न करण्यासाठी आपली व आपल्या बायकापोरांची मुंबईस उपासमार होत असल्याची थापही त्यानं ठोकून पाहिली. तेवढ्यात मी वरून ओरडून राणोजीला दार लावून घेण्यास सांगितलं. राणोजीनं दार लावल्यानंतर रघुनाथनं बराच वेळ दाराच्या कड्या वगैरे वाजवून पाहिल्या, पण त्याला कोणी दाद दिली नाही. पण त्याची स्थिती खरोखरच हलाखीची असली तर? आणखी तो असं सांगत असताही तुम्ही त्याला जसाच्या तसाच परत लावून दिलात, रामरावांनी सांगितले. होय, त्यानं माझ्याशी बेपर्वाईनं वर्तन केलं. त्याबद्दल त्याला मी कधीही क्षमा करणार नाही. आणखी मी त्याला तसं स्पष्टपणे सांगितलंही आहे. माझ्या शब्दात बदल होणार नाही. एकूण तुमचं असं म्हणणं आहे की आपल्याला घरात घेतलं नाही एवढ्यासाठी चिडून जाऊन त्यानं रात्री राणोजीचा खून केला असंच ना? होय. आपल्याशी झटपट करणाऱ्या माणसाचं जानोजीनं केलेले वर्णनही त्याच्या स्वरूपाशी सर्वस्वी जुळणारं आहे. घरात शिरण्यासाठी आपल्या उपासमारीची बात त्यानं जोखली असली पाहिजे. घरात घुसल्यानंतर आपल्या साथीदारांना आत घेऊन येथील संपत्तीवर डल्ला मारायचा त्याचा बेत असला पाहिजे. म्हणजे त्या मोटारीतून मुंबईस गेलेले लोक रघुनाथाचे साथीदार असावे अशी तुमची कल्पना आहे की काय? होय, कदाचित फक्त राणोजीचा खून करण्याचा त्याचा हेतू असणं शक्य आहे. रघुनाथविरुद्ध पुरावा जबर आहे यात संशय नाही. स्वच्छच आहे हो, मल्हारराव म्हणाले. या गुन्ह्याबद्दल त्याला रास्त ती शिक्षा झालीच पाहिजे. तो फरारी होईल असं मला वाटलंच होतं. म्हणूनच मी तुम्हाला मुद्दाम बोलावून घेतलं. त्याचा पत्ता तुम्हाला ठाऊक आहे का? नाही. त्यानं हल्ली नावही दुसरं धारण केलं आहे असं ऐकतो. पण तुम्ही एकदा मन घातल्यावर तो तुम्हाला न सापडणं शक्यच नाही. नंतर आनंदराव मुंबईला परत जावयास निघाले. नंतर इन्स्पेक्टर आनंदराव मुंबईस परत जावयास निघाले. गुलाबदाणीवर उमटलेल्या ठशांचे फोटो आपल्याकडे पाठवून देण्यास त्यांना रामरावांनी सांगितले. ते गेल्यावर रामरावांनी जानोजीची जबानी घेतली. इतर नोकरांनाही प्रश्न विचारून पाहिले. नंतर त्यांनी अत्याचार झाला त्या भागाची तपासणी केली. पण महत्त्वाचे असे काहीच साधन त्यांच्या हाती लागले नाही. नंतर ते मल्हाररावांच्या संग्रहालयात गेले. तेथे त्यांनी प्रसिद्ध गुलाबदाणी निरखून पाहिली. संग्रहालयात जाताच मल्हाररावांचा नूर पार बदलून गेला. खुनाची त्यांना आठवणही राहिली नाही असे दिसले. आपल्या संग्रहातील वेगवेगळ्या वस्तू रामरावांना ते मोठ्या अभिमानाने दाखवू लागले. गुलाबदाणीकडे परत आल्यावर रामराव म्हणाले, फारच सुंदर दिसतो आहे हा नग. सुंदरच काय, ही गुलाबदाणी अद्वितीय आहे. मी ती खरेदी केली त्यामुळे झालेली चढाओढ व मी दिलेली किंमत वगैरे गोष्टी आपण वर्तमानपत्रात वाचल्याच असतील. रामरावांनी मानेनेच होकार दिला. रघुनाथांच्या हातात ही गुलाबदाणी कशी गेली होती तीच चोरण्याचा त्याचा हेतू होता. मल्हाररावांच्या वाड्यात रोकड, दागिने वगैरे सामान कुठे असते हे त्याला माहीत असले पाहिजे. त्याला चोरीच करायची होती तर त्या बाजूला जाण्याचे सोडून तो संग्रहालयात का आला वगैरे अनेक प्रश्नांनी रामरावांच्या मनात एकच कल्लोळ उबळवून दिला. रघुनाथ काही साथीदार बरोबर घेऊन आला होता असे मल्हाररावांचे म्हणणे. दुसरी कोणतीही वस्तू चोरीला गेली नाही असे त्याचेच म्हणणे. मग रघुनाथ जानोजीबरोबर झटपट करीत असताना त्याच्या साथीदाराने ती गुलाबदाणी घेऊन पोबारा का केला नाही या प्रश्नामुळे त्याचे मन बरेच साशंक झाले. गुलाबदाणी हाती घेऊन ते तिच्याकडे न्याहाळून पाहू लागले. तिच्या बैठकीलाही फिरकी असल्याचे ध्यानी येताच ते म्हणाले, वा, हिची बैठक फिरकीची आहे वाटतं. होय, पण काय हो, या बैठकीचं सोनं जरा हिणकस दिसतं. छे छे, मी सारं तपासून पाहिलं आहे. आपल्याला उगाच तसे वाटत आहे. रामरावांनी मुकाट्याने वेढे फिरवून बैठक काढून ती मल्हाररावांच्या हाती दिली व ते म्हणाले, बैठकीचं सोनं हिणकस आहे इतकंच नाही तर हिची घडणही वरच्या भागाइतकी पुरातन दिसत नाही. मल्हाररावांनी दोन्ही भागांची तुलना करून पाहिली तेव्हा रामरावांचे म्हणणे खरे असल्याबद्दल त्यांची खात्री पटली. ही काहीतरी नवी भानगड आहे, ते म्हणाले. मी पूर्वी कस लावून पाहिला होता तेव्हा दोन्ही भागात मुळीच फरक नव्हता. ही बैठक खरोखरीच नवी दिसते. मग हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला समजला म्हणायचा. रामराव म्हणाले, पण याची संगत कशी लावायची याचा मलाही उलगडा होत नाही. जरा वेळ विचार करून रामराव म्हणाले, मला वाटतं हा अदलाबदलीचा प्रकार काल रात्रीच झाला असला पाहिजे. हे काम निर्ढावलेल्या गुन्हेगारांशिवाय होणं शक्य नाही. रघुनाथाचं अंग या कामात होतं की नाही याबद्दल मला नक्की असं आताच सांगता येणार नाही. फक्त बैठक बदलून जुना भाग चोरून नेणं एवढाच गुन्हेगाराचा हेतू असेल व केवळ राणोजीच्या विरोधामुळं त्यांच्या हातून खून झाला असेल असं मला वाटतं. पण या अदलाबदलीचा हेतू कोणता? मल्हाररावांनी गोंधळून विचारले. ते मी कसं सांगणार? ते शोधून काढलं म्हणजे या गुन्ह्याचं रहस्य आपोआप उलगडेल. पण अगदी बेमालूम सांध्याची व हुबेहूब त्याच आकाराची बैठक समोर नमुना नसताही त्यांना कशी तयार करता आली? पण त्या रहस्याचाच भाग आहे. हा पण त्या रहस्याचाच भाग आहे. खुद्द रामरावांनाही या विलक्षण प्रकाराचे फार आश्चर्य वाटले. विचार करीत ते खोलीत सारख्या फेऱ्या घालू लागले. घरातली बित्तंबातमी काढण्यासाठी व त्या किल्लेवजा वाड्यात प्रवेश करून घेण्यासाठी गुन्हेगारांनी रघुनाथाची मदत घेतली असावी असे त्यांना वाटू लागले. बैठक करून घेण्यासाठी त्यांना बराच प्रयास पडला असावा व खर्चही बराच आलेला असावा असे स्पष्टपणे दिसत होते. पण मूळच्या जुन्या बैठकीत असे काय होते की त्यासाठी त्यांनी एवढा खटाटोप करावा? बैठकीचा नमुनाही विशेष चित्ताकर्षक नसल्यामुळे ते अधिकच गोंधळले. तुमच्या मुलानं ही गुलाबदाणी पुष्कळ वेळा पाहिली असेल? नाही, एकदाही नाही, मल्हारराव म्हणाले. त्याला घरातून घालवून दिल्यानंतर बऱ्याच दिवसांनी मी ही खरेदी केली. आवारात काटेरी तारा घातल्यात हे त्याला माहीत होते काय? होय. ही गुलाबदाणी किती लोकांनी पाहिलेली आहे? फार थोड्यांनी. ज्यांनी ती पाहिली आहे ते सर्व माझे जिवलग स्नेही आहेत. तुमच्या देखत तुमच्या किंवा तुमच्या गैरहजेरीत तुमच्याच एखाद्या पाहुण्याच्या हातून ह्या बदलाबदलीचा प्रकार झालेला असण्याचा संभव आहे. नाही. ज्यांनी ही गुलाबदाणी पाहिली त्यापैकी एखाद्याच्या हातून हे काम झालं असावं असा संशय घेण्याला जागा आहे काय? नाही, मुळीच नाही. ते सारे लोक अब्रुदार आहेत. या गुलाबदाणीचा काही इतिहास तुम्हाला ठाऊक आहे का? नाही, फारसा नाही. बोलता बोलता मल्हाररावांना त्या पत्राची आठवण झाली. त्यांनी लगेच ड्रॉवर उघडून ते रामरावाच्या हाती आणून दिले. त्याचप्रमाणे मुंबईहून त्यांच्याकडे रवाना करण्यात आलेला वर्तमानपत्रातील कपटाही त्यांना दाखवला. दोन्ही कागद रामरावांनी काळजीपूर्वक वाचून पाहिले व म्हणाले, हे पत्र मात्र मोठं विलक्षण दिसतं आहे. हे तुम्हाला कोणी पाठवलं असेल याविषयी तुमचा काही तर्क चालतो काय? नाही, मला वाटतं माझ्या एखाद्या स्नेह्यानं निव्वळ चेष्टेखातर ते माझ्याकडे पाठविलं असावं. त्याचप्रमाणे वर्तमानपत्रातला तो तुकडा माझ्याकडे कोणी पाठविला याचाही मला काहीच अंदाज करता येत नाही. गुलाबदाणी तुम्ही कुठं विकत घेतलीत?
प्राणजीवन परशरामच्या दुकानात. शेअर बाजाराजवळ त्याचं जंगी दुकान असल्याचं तुम्हाला माहीत असेलच. पूर्वी हा नग कोणाकडे होता हे माहीत आहे का? नाही, पण प्राणजीवनकडून ती माहिती मिळवता येईल. नंतर रामरावांनी गुलाबदाणीच्या बैठकीचा ठसा एका कागदावर उठवून घेतला व मल्हाररावांचा निरोप घेऊन आणि गुन्हेगारांचा तपास लावण्याचं त्यांना आश्वासन देऊन ते परत मुंबईस रवाना झाले. सोन्याची गुलाबदानी प्रकरण 4 येथे समाप्त.